हॅलो हाय नमस्कार, मी रुही स्वागत करते रुहीज किचनमध्ये. परत एक छान रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी खूप खास आहे. जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, जाताना स्वतःचा घरातला डबा घेऊन जायचा असेल, दोन चार दिवसाचा प्रश्न असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही भेंडीची भाजी करून बघा. भेंडी मसाला भाजी आहे, खूप सोप्या पद्धतीने, जरा हटक्या पद्धतीने मी केलेली आहे. यासाठीचा जो मसाला बनवलेला आहे इतका सुंदर टेस्टी असा मसाला आहे, त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. प्रत्येक मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. दोन चार दिवस अगदी आरामात बाहेर राहू शकते अशी मस्तपैकी अशी भाजी आहे. खायला खूप टेस्टी, करायला एकदम सोपी अशी bhendi masala तयार करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी भेंडी घेतलेली आहे, ती साधारण एक असं व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे, धुवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि अशी प्रत्येक भेंडी ही व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, कारण का त्याला अजिबात पाण्यासारखं ठेवायचं नाही, नाहीतर आपली भाजी ही चिकटसर होते. आता ही कापून घ्यायची. कापताना आपल्याला थोडी आहे ना जरा ती जाडसरच कापायची आहे, एकदम बारीक पातळ कापायची नाही आहे, थोडी जाड करायची आहे, कारण का आपल्याला पुढे जी सगळी प्रोसेस करायची आहे त्यासाठी भेंडी जराशी जाडसर कापायची आहे आणि जाडसर कापली की ती आपल्याला खायला पण खूप छान लागेल. अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी कापून घेणार. तुम्ही गोल कापा, मी अशी थोडीशी त्रिकोणीमध्ये असं हे केलेलं आहे, तशा पद्धतीने कापलं तरीसुद्धा चालेल, दिसायला जरा चांगलं वाटतं, अशामुळे मी अशी कापलेली आहे. आता सगळी भेंडी ही आपण अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. भेंडी सगळी आपली कापून झालेली आहे. आता आपण बाकीच्या मसाल्याला वगैरे सुरुवात करूया. इथे आता पुढे आपल्याला आहे ना खोबरं, इथे ओलं खोबरं घ्या किंवा सुकं खोबरं घ्या. जर तुम्हाला लगेच वापरायचं असेल तर ओलं खोबरं घ्या, पण असं दोन चार दिवसासाठी टिकवणार हे काय असेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. साधारण एक छोटा नारळ असतो तो अख्खा नारळ मी इथे घेतलेला आहे. आता ते आपण इथे ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं कोणतं पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट किंवा अख्खे शेंगदाणे असतील तर अख्खे शेंगदाणे भाजून टाकलं तरी सुद्धा चालेल. इथे मी दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आलं असं थोडासा तुकडा घेतलेला आहे. लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सहा सात. त्याच्यानंतर बडीशेप घेतलेली आहे एक टेबलस्पून. आता आपण इथे टाकायचं आहे एक टीस्पून धणा पावडर, एक टीस्पून जिरा पावडर. आता इथे आपल्याला टाकायचं आहे थोडी वन फोर टीस्पून हळद. गरम मसाला टाकायचा आहे दीड टेबलस्पून, एक टेबलस्पून आणि अर्धा टेबलस्पून. एक टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. जेवढी आता भेंडी आहे त्यानुसार हा मी सगळा मसाला बनवते.
आणि आता आपण त्याच्या हे सगळं आहे ते व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. पाणी न वापरता आपल्याला असं मस्तपैकी जरा असं जाडसर असं होतं ते खूप छान असा आपला मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा मसाला बनवलेला आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. इतका सुंदर वास आत्ताच या मसाल्याला येतोय ना, असं नुसताच खाल्लात ना तरीसुद्धा खूप टेस्टी लागेल. त्यामुळे असं सुद्धा आपण चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. फक्त आता मीठ नाही आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मीठ टाकून खाल्लं तरी असंच चालेल. आता इथे मी थोडं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी भेंडी कापलेली होती ती थोडी आपण तळून घ्यायची आहे. सगळी एकदम भेंडी तळायला टाकायची नाही, कारण का त्याला वेळ पण जातो, तेल पण भरपूर शोषलं जातं आणि त्यामुळे आपल्याला जशी पाहिजे तशी भेंडीचं टेक्स्चर येत नाही एकदम टाकली तर. त्यामुळे थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. अशी नुसती तेलातनं बुडवून काढायची नाही आहे, जरासं त्याचा कलर थोडासा त्याला क्रिस्पीपणा आला पाहिजे, एकदम पण कुरकुरीत अशी करायची नाही आहे आपल्याला. म्हणून आपण ही भेंडी जाडसर कापली होती का तर आपल्याला अशी ही फ्राय करायची होती. अशी फ्राय करून ती भेंडी आपण शिजवून घ्यायची आहे छानपैकी. अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी थोडी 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 टाकून छानपैकी अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच तळून घ्यायची आहे. मस्तपैकी थोडासा त्याचा कलर चेंज होतो, तसा थोडासा कलर तर चेंज होत झाला की आपण ती भेंडी काढून घ्यायची आहे आणि आपण ती त्यातलं तेल जे एक्स्ट्रा असतं ते निथळायला थोडंसं असं जाळीवरती वगैरे ती आपण भेंडी काढून ठेवायची. तिथपर्यंत आपण बाकीची प्रोसेस करूया. हे बघा, इथे आपण भेंडीचं तुम्ही बघू शकता जर असा कलर बदललेला आहे. आता ही सगळी भेंडी आहे ती मी एका जाळीवरती काढून घेते. अशा पद्धतीने आपण सगळी बाकीची भेंडीसुद्धा तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली भेंडी तयार आहे. आता की आपल्याला ती जास्त शिजवायला लागणार नाही. आता तेल बघा, तेल खूप थोडं उरलेलं आहे, म्हणजे पाच ते सहा टेबलस्पून तेल उरलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो मगाशी सगळा मसाला बनवलेला होता तो सगळा मसाला आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा मसाला जरासा ना तेलावरती असा परतवून घ्यायचा आहे, कारण का आपण त्याच्यामध्ये जे सुकं खोबरं वापरलेलं होतं ना ते आपलं सगळं छानपैकी त्याच्यामध्ये असं जरा परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आता आपण हा थोडासा मसाला असा परतवून घेऊया छानपैकी. हे बघा, बघू शकता आपलं तेल त्याने मस्तपैकी शोषून घेतलेलं आहे. म्हणून तेल टाकताना आधी जरासंच टाकायचं, एकदम भरपूर टाकलं की तर आपली भाजी एकदम तेलकट होते. आता इथे टाकायचं आहे आपण मीठ. मीठ आपण आधी टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने कोथिंबीर पण आपली टाकून झालेली आहे त्याच्यामध्ये. आता आपल्या म्हणजे भाजीला अजून छानपैकी चव यायला पाहिजे, जरासं असं चटपटीतपणा ये यायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये तुम्ही इथे जर तुम्हाला लगेच भाजी खायची असेल तर ओलं कोकम असतं, ते कोकमचे एक दोन तुकडे टाकलेत तरीसुद्धा चालतील. आता काय मी अशी आपल्याला टिकवण्याच्या ह्याने दाखवते, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये इथे एक टेबलस्पून चाट मसाला टाकून घेतो. चाट मसाला नसेल आमचूर पावडर टाकले तरीसुद्धा चालेल. आता ती आपण त्याच्यामध्ये टाकल्याने इतका छान असा चटपटीत टेस्ट येते ना त्याच्यामध्ये. मसाला आपला छानपैकी परतवून झालेला आहे. आता आपण जी भेंडी शिजवलेली होती ती भेंडी सगळी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि एकदम हलक्या हाताने मसाला आणि भेंडी हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला शिजलेला आहे, भेंडी फ्राय करून झालेली आहे. आपल्याला वेगळं असं अजून ते पूर्ण शिजत ठेवायचं नाही आहे. मसाला तयार आहे, भेंडी तयार आहे, त्याच्यामुळे आपण सगळं नुसतं हलक्या हाताने मिक्स केलं की इतकी झटपट आणि टेस्टी अशी आपली bhendi masala तयार होते ना. तुम्ही ही भें भाजी आवर्जून करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुमची ही भाजी कशी बनली ती, आणि मला नक्की नक्की म्हणजे नक्की कमेंट्स करून सांगा, कारण इतकी सुंदर टेस्टी भाजी आणि ह्या मसाल्याने तुम्ही अजून बरंच काही काही पदार्थ बनवू शकता. तर आत्ता ही bhendi masala तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, रुहीज किचन ट्वेंटी टूला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना व्हिडिओ शेअर करा आणि ल नवीन व्हिडिओसोबत परत एकदा भेटणार आहोत. असे सुंदर सुंदर टेस्टी टेस्टी नवीन नवीन recipes नी व्हिडिओज बघण्यासाठी Ruhi's kitchen twenty two subscribe करा, सोबत बेल आयकन दाबा म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Thank you.